व्यक्तिगत टीका आमच्यावर झाली, त्या कारखान्याचा कुठलाही चहा सुद्धा चहाच्या सुद्धा मिंद्यात नसताना जर टीका करून घ्यायची असेल तर आम्हाला इथे काम करायचं नाही. मी साहेब एकच सांगतो, मला अजिबात काम करायचं नाही. इथे एमडी साहेब आहेत, मला ह्या संचालक पदाचा राजीनामा द्यायचा आहे.
आणि आम्ही कोणाच्या रुपयाच्या मिंद्यात नाही. आम्ही एक डिझेलचं थेंबही तिथं अजून घेतलेला नाही, तिथले चहाच्याही मिंद्यात नाही. त्यामुळे आम्ही असल्या टीका टिप्पण्या कुठल्याही सहन करणार नाही. आम्ही पहिल्यापासून क्लिअर आहे, आम्ही राजू शेट्टी साहेबांचं मावळा आहे. आम्ही त्यांच्या समक्ष एमडी कडे आमचे राजीनामे सुपूर्द करू.
फाटे, बाळासाहेब जगदाळे, राहुल पवार आणि गणेश लामकाने या तिघांचा आज उपोषणाचा सहावा दिवस आहे. या उपोषणाच्या ह्याला भेटण्यासाठी, भेट देण्यासाठी आमचे गुरु, चळवळीतील गुरु राजू शेट्टी साहेब, रविकांतजी तुपकर साहेब या दोघांनी रात्री फोन केला. आम्ही पांडुरंग कारखान्यावर आंदोलन चालू असताना आता जे सगळ्यांनी सांगितलं की पटापटा दर जाहीर करायचं कारण साहेब येणार आहेत आणि रविकांत भाऊ येणार आहेत म्हणल्यावर तीन हजार आपली मागणी अगोदरपासून आपण खाजगीमध्ये चर्चा करून जसं विजूतात्या बोललं त्या पद्धतीने आपण बोलत होतो. परंतु साहेब येणार आहे म्हणलं, साहेब आल्यानंतर हा दर बत्तीसशे तेहतीसशे रुपयापर्यंत जाणार, कारखानदाराचे अजून फाटणार, म्हणून त्यांनी पटापटा पटा दर दिल्या. रात्री बिगर मागता तीन चार कारखानदारांनी जे पत्र जाहीर केली ती त्याच्यामुळे पोपट बोलायला लागलं. तर साहेब जर आज म्हणजे लवकर असतं किंवा आज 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 टायमापर्यंत जर थांबले असते, साहेबांनी या कणाचा कणाचा आणि पै पैचा हिशोब करून किती दर निघतोय याचा अभ्यास करूनच त्यांना हिशोब मागणार होते. परंतु आपण इथं चळवळीला म्हणावाशी शेतकऱ्यांची तडजोड हो साथ मिळत नाही, म्हणून आपण कुठं एक तडजोड म्हणून तीन हजार रुपयाचा जी आपण मार्ग अवलंबला तीन हजार एकतीसशे पर्यंतचा एक ही करून, त्यामुळे आम्ही ह्या उपोषणकर्त्याची तब्येत तब्येत खालावत असल्यामुळं आपण हा कुठेतरी मार्ग घ्यायला लागलेलो होतो. परंतु साहेब येणार आहे म्हणल्यानंतर रात्रीच ज्या कारखान्यावर आम्ही आंदोलन, मग आमचा विठ्ठल असू द्या नाहीतर बबनदादा शिंदेचा असू द्या, विठ्ठल कारखान्याला सुद्धा आम्ही विनंती केली होती, पण आमदार साहेब तिकडे अधिवेशनात गुंतले होते, त्यांना सुद्धा मी सांगत होतो, खाजगीमध्ये चर्चा केली होती की तुम्ही तीन हजाराच्या पुढे थोडं कुठं दर काढा, आम्हाला चळवळ म्हणून अडचण येते आणि आम्हाला व्यक्तिगत टॅग लागतो या या विठ्ठल सहकारीमुळं. मी सचिन पाटलांना ठरवलं या की चळवळीत काम करत असताना कुणाच्या सजवा जवळ जायचं नाही. मी कालच पत्र तयार केले साहेब साहेब संचालक पदाच्या राजीनामाचा, मला तो काम करायचा नाही, नाही नाही मला चळवळीत काम करत असताना मला सचिन पाटलाला जो व्यक्तिगत त्रास झाला, व्यक्तिगत टीका आमच्यावर झाली, त्या कारखान्याचा कुठलाही चहा सुद्धा चहाच्या सुद्धा मिळत नसताना जर टीका करून घ्यायची असेल तर आम्हाला इथे काम करायचं नाही. मी साहेब एकच सांगतो, मला अजिबात काम करायचं नाही. इथे एमडी साहेब आहेत, मला ह्या संचालक पदाचा राजीनामा द्यायचा आहे.
आज विठ्ठल कारखान्याच्या एमडींना तानाजी काका आणि माझा राजू शेट्टी साहेब व रविकांत तुपकर सर्व शेतकऱ्यांना आमच्या उपोषणकर्त्याच्या साक्षीनं आम्ही राजीनामा देत आहे.
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. कोण म्हणतंय देत नाही?
ए सर्वांनी खाली बसा, विनंती करत बसू नका. काळे साहेब ऐकून घ्या तुम्ही, कुठल्या खाली बसा, समोर मीडिया आहे, खाली बसा,
टॅग लागते, टॅग लागतोय आम्हाला, आम्हाला टॅग लागतोय, विशेष नाही त्याचा.
ऐकून खाली बसा. कुठल्याही पदापेक्षा आम्हाला चळवळ महत्वाची आहे. आम्ही दार धरणारी शेतकऱ्याची पोरं होतो. आमच्या बोटाला धरून राजू शेट्टी साहेबांनी, रवी भाऊनी, दीपक भाऊनी आम्हाला इथं रोख आणलेला आहे. आम्ही कुणाच्या हातचं बाहुलं नाही. आमची इमानदारी शेतकऱ्यांसोबत आहे. आम्ही शेतकऱ्याची बैमान होणार नाही. आम्हाला कुणाशीही कुठलाही आम्हाला नातच ठेवायचं नाही. आम्ही शेतकऱ्यांचं आहे आणि आम्ही कुणाच्या रुपयाच्या मिंद्यात नाही. आम्ही एक डिझेलचं ठेमही तिथं अजून घेतलेला नाही, तिथले चहाच्याही मिंद्यात नाही. त्यामुळे आम्ही असल्या टीका टिप्पण्या कुठल्याही सहन करणार नाही. आम्ही पहिल्यापासून क्लिअर आहे. आम्ही राजू शेट्टी साहेबांचं मावळा आहे. आम्ही त्यांच्या समक्ष एमडी कडे आमचे राजीनामे सुपूर्द करतोय.
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. अरे कोण म्हणतंय देत नाही?